नमस्कार.
नमस्कार नमस्कार. काय यायला केलं?
आता निवडणुका आल्या ना.
लागल्या काय?
लागल्या ना.
कधी?
आता पुढच्या महिन्यात आहे ना.
पुढच्या महिन्यात आहे काय?
हा.
अरे वा.
लागले हिंडायला आता.
हा ते बरोबर.
हा.
मग निवडून द्या ना आता, मग निवडून यायचं त्यांना.
आता हिंडतील आणि 5 वर्ष असे कुठं जाऊन बसतील ना, तपास नाही राहायचा यांचा.
बरं मी काय आणतोय, तू काय काळजी करू नको. आमचे दोन मतदार आहे ना फिक्स आहे, तुला घाबरू नको. कोराडीलाच. हा.
माझं मत त्यांना मी देणार नाही.
ए तू परत जर बोलली ना आता दातच पाडेल तवाले.
हा माझी मैत्रीण उभा आहे.
हा असं तुझी मैत्रीण.
हा. नाही नाही, मी नाही देणार.
काय तुला काय काय प्यायला देते का ती?
नाही, मा मत तिकडं.
तो आता 5,000 रुपये मतदान पैसे देऊ राहिला.
नाही, मा होणारच नाही तर.
म्हणजे
माझी मैत्रीण उभा आहे, तिला देणार आहे मी.
काय तिचं घेऊ का लगे तो?
कस काय जीव लागे माई.
काय जीव लागे?
मग नाही नाही, मला असल्या नसल्या ती मदत करते.
हा आपला जीव लागे. हा बघ, असल्या नसल्याला मदत करते.
हा, हे तुम्ही आणि तुमचा मित्र.
अरे याची गच्ची धरून काही काम करून घेता येईल आपल्याला. हा आपल्याला संडास आहे का?
आपण आपली गरज काय?
संडास बांधून घेता येईल याच्याकडून.
मग ते पण देतील ना, निवडून आल्यावर ते देणारच आहे ना.
हा ते देतील ना, देईल ना, ती देईल ना.
आणि मग
बाय माणसाला काय कळत त्याच्यात? हा
तिला मी सांगेल आमच्या दोघांचं मतदान तुलाच.
बाय मा नावाजात घेऊन का तो मतदान इकडे करावं लागणार आहे.
हा कस काय? मी नाही करणार, तुम्ही करा.
बरं तुला समजेल, तुला रात्री सांगत तुला तसं नाही.
नाही, तुमचं मतदान द्या तुम्ही, मा मतदान मा हक्क आहे, मी जिथं करेल तिथं करेन.
ए काही ठुलंय का तो? हे ठुलंय का?
आहे आहे.
हा संध्याकाळी बॉक्स आणून दे माग एक खोक. हा
म्हणजे याच्यासाठी पैसे दिले का तुम्ही? का याच्या घरात भांडणं?
आपल्या आपल्या घरात होती, त्याला काय म्हणू नको, उमेदवार आहे तो. पण तोच.
बरं बाबूराव, मी येतो आता.
हा बरं येतं का?
हा हा.
बरं या, काळजी करू नका. मी आपण दोन मत करून घ्या ना, घाबरू नका.
एका ठिकाणी नळाला पाणी आलेलं नाही.
हा
मी घरून पाणी देणार आहे त्यांना.
हा का? द्या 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 द्या.
हा, माझं पाणी देणार आहे.
हा तुमचे पाणी द्या द्या.
ड्रम भरलेले माझ्या घरी.
हा द्या द्या, लाईन करून द्या, पाईपलाईन. जाऊ द्या. एवढा माणूस चांगला पाय, त्या बाईला पाणी नाही तर स्वतः आणून देणार आहे.
आता उभा आहे तवर करीन.
अरे काय चुकलं त्याच्याकडून सांग ना, लय भारी माणूस आहे.
हा तुम्ही द्या, मग मी देणार नाही.
हा बरं पाहतो तू कशी देत नाही, पाहतोच तो.
हा
अजून 15 दिवस बाकी मतदानाला, तोपर्यंत तू 15 दिवस आहे ना अशी रट्टे खाशील का काही मापच नाही, रोजचे रट्टे खाशील तू.
तुम्ही काय करा, कस काय?
हा मग तुला समजेल आता.
तुम्ही पण मतदान माई मैत्रिणीला द्या. ऐका एवढं.
मी त्या जाडीला पाडील पण त्याला नाही पाडणार, त्याच्या विरोधात प्रचार करील मी आता.
अहो ती माझी मैत्रीण आहे,
अजून 2-3 दिवस त्या संग येईल मी, हिला पाड आणि याला वर आणणार. हा असू दे ना, मला कशी ठेसायची तिची ना मला माहिती आहे ना.
माझी जुनी मैत्रीण ती. याला काय करते? हे बा, माझ्या मैत्रिणीबद्दल काय बोलायचं नाही बरं का.
तो मैत्री बरोबर तुला सुद्धा ठेसशील, जरात राहू दे.
तुम्ही काय येडे झाले का त्या माणसामुळं?
हा मग माणूस काय त्याला पाहिलं या इथे येण्याचा पैसे दिले त्याला.
हा उभा तो आहे, फायदा तो घेतो.
ये बाय फुकट नाही बोलत मी.
आता दिले पण 5 वर्ष गंज खातो ना तो.
हा खाऊ दे ना, पुढच्या टायमाला मी उभं राहिलं तर तोच मा पाठीशी राहील.
मग 1000 रुपयात तुम्हाला खुश केलं. हा राहील.
हा तोच मला मतदान करील.
बर, तो मग आता फोडणार आहे, तो जोडणार नाही.
हा माहिती आहे का? हा
हा जिथं मी तिथं तुम्ही.
हा मग राहील ना.
मग
तुला मी सांगायचं तेवढं करायचं फक्त, मी जिकडे सांगितलं करायचं ना तिकडेच करायचं.
मी नाही करणार, तुम्हाला करायचं तर करा.
बरं कशी नाही करीत पाहतोच.
हा
ते विलक्षण तिकडं राहील पण आपलेच भांडणं.
हो द्या मारा कुठे होऊ द्या, पण नाही जाणार मी तिकडं मतदानला.
हां बरं चालेल, तुला असं ठेचतो ना आता तर रोज ठेचतो रोज.
तुम्हाला मारलं तर चालेल,
हा ए बाय, तू वाद करू नको, तुला एक सांगतो.
तुम्ही द्या.
हा हा तुला एकच सांगतो.
वाद झाला तर चालेल आता. हा काय
हां बरं एक कर आता, आपल्या आपल्या काय वाद करू नको, मी सांगेल तेवढं कर. आता याच्याकडून काय करू, हा तेवढे पैसे मी काढून घेत राहतो, शांत बस.
माझं मतदान होणार नाही
हा बरं तू गप ना आता, तुला कुठं काय शिकायला तिकडं कर, पण मी याच्याकडून काढून घेतो पैसे. भेटले भेटले 5-50 हजार 15 दिवसामध्ये.
ते पहा तुम्ही तुमचं 50,000.
तेव्हा जेवणही होत जाईल मावाला आणि पिणंही होत जाईल.
आपण खाण्यापिण्यावर असं कोणाचं मत हे करू नये.
गप गप तुला नाही कळत गे, असे कार्यकर्ते लय गेम केले, फक्त संघ हिंडायचं, मी तो मागच आहे, पण मतदान दुसरे करू आपण, गपची बस.
हा का?
मग त्याच्यात काय म्हणते मग? हा
हो पण मग असं फसवणं चांगलं आहे का ते?
तुला कळत नाही, परत हा उभाच नाही राहायला पाहिजे.
हा अशी आयडिया होती का तुमची?
हा अरे बघ तुला हेच कळत नाही.
हा हा पण मी मतदान यायला करणार नाही.
अरे बघ हा हा आपण आता गागाट करू नका, गागाट करू.
नाही आता बोलत नाही.
आणि तिला तिला गपचूप सांग आमचे 2 मतदान फिक्स आहे.
हा तुम्ही बंद असाल
गागू नको ना, यालाही सोडायचं नाही मी आणि तिलाही सोडू नको तू.
खरं. हां तिच्याकडून 5-1 हजार काढते मी.
म्हणजे आपल्याला लाख एक रुपये भेटतील, 50,000 तिच्याकडून काढ, 50,000 हिच्याकडून काढ तुम्ही, चालेल ना?
हा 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 चालेल चालेल. हां
तो काय म्हणा तिला, मी 50 मतदान देणार म्हणा.
हा
हां आणि मी याला सांगेल तुला 50 मतदान आहे, यायच्या दोघांचा असा गेम करू, एकालाच करू आपण कोणाला तरी.
हां हां
हां तो मैत्रीण करायचं आहे ना, हा मग तिलाच करू मतदान, याच्या उचल बांगडीच करू.
हा असं कर. हा हा
कारण मागचे 5 वर्ष झाले यांना काय किती.
तुम्हाला तेच म्हणते मी.
अरे मग मी तापत होतो कायमुळं, त्याच्यामुळे मला काय बोलता येणार ना तुला, म्हणून तो मा भांडण झुपलं ना.
हां हा तो बसवला होता म्हणून. मग आता तिला द्यायचं बरं का मतदान. हा आता फिक्स आहे ना आपलं?
तिलाच मतदान करतो. अरे फिक्स तुला काय करायचं, तिला जाऊन सांग का टेन्शन घेऊ नका, मतदान आमचे तुलाच होणार म्हणा.
चालेल मी सांगू का तिला? हा हा
तो आला होता म्हणा, त्याच्या लागतं मानावर भांडण केलं म्हणा.
मग तसंच करू. हा तिच्याकडून लगेच 5-50 काढून घेऊ आपण.
हा काढू घे, म्हणजे आपला फायदा घ्यायचा काय?
हा असं कर.
5 वर्ष कोण आहे तोंड दाखवणार आहे का आपल्याला?
नाही ना पाहिलं ना तुम्ही.
आणि मग बरं चल आता गावात जातो, गावात नेमकं काय चालू आहे चर्चा वगैरे, 2-4 उमेदवार उभे आहे ना, त्यांच्या ऐकून एखादं काढून आणतो काही कमी ना, तुलाच मतदान आहे म्हणजे असे 2-4 जण धरतो मी आणि त्यांच्याच खातो, त्यांचंच पिऊन येतो.
हा चल. हा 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 चालेल तसं करा मग. हा या मग. हा चालेल, असंच करायचं यांना.
हा यायचं कामच करतो आता.
हा बरोबर.
तू इकडे सावध राह पण. हा हां चाल येऊ का मग, येतो मी गावातून.
हा चालेल चालेल. हा
भाजी बीजी चांगली बनवून ठेव.
हा वांग करतो वांग.
हा वांग कर चांगलं सगळं बरं मसाल्याचं.
हा हा.
अरे यांच्या मागे किती इंडावा आणि एक एक रुपये फेकून मारेल नाही अजून, आणि नुसतं यांच्या मागंच हिंडत राहायचं का? मग आपण आता अक्कल चालवली, 2-4 उमेदवाराला भेटायचं मस्त, याला म्हणायचं मी तो मागच आहे, त्याला म्हणायचं तो मागच आहे, 2-4 मतदानाचे पैसे काढून घ्यायचे 5-50 हजार आणि बस. यायला असा गेमच करून दाखवतो.